स्थानिक गुन्हे शाखा वर्धातर्फे पोलीस स्टेशन पुलगाव हद्दीत स्विफ्ट कारसह 7,64,300 रुपयेचा देशी विदेशी दारूमाल जप्त केल्याबाबत. स्थानिक गुन्हे शाखा वर्धातर्फे दिनांक 23/1/2025 रोजी मुखबीरकडून मिळालेल्या विश्वसनीय माहितीवरून पोलीस स्टेशन पुलगाव हद्दीत पंच व पोलीस स्टाफ सह सापळा रचून नाकेबंदी करून प्रो रेड केले असता यातील आरोपी त्याच्या ताब्यातील मारुती सुझुकी स्विफ्ट कारमध्ये देशी विदेशी दारूची वाहतूक करीत असताना मिळून आले. पंचासमक्ष सदर वाहनाची पाहणी केली असता वरीलप्रमाणे देशी विदेशी माल जुमला किंमत 7,64,300 रुपयेचा माल जप्त करून त्यांचे विरुद्ध पोलीस स्टेशन पुलगाव येथे सदरचा गुन्हा नोंद करण्यात आला. सदर कारवाई अनुराग जैन, पोलीस अधीक्षक वर्धा, सागर कवडे, अप्पर पोलीस अधीक्षक वर्धा यांच्या मार्गदर्शनात विनोद चौधरी, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा वर्धा, पोलीस हवालदार चंद्रकांत बुरंगे, भूषण निघोट, मनीष कांबळे, अमोल नगराळे, प्रफुल्ल पुनवटकर, सर्व स्थानिक गुन्हे शाखा वर्धा यांनी केली.
कृपया नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.